हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत मंचाव सूपची रेसिपीविषयी माहिती. हिवाळ्यात विकेंडला घरीच ट्राय करा हॉटेलसारखे परफेक्ट मंचाव सूप. सर्दी होईल गायब, मिळेल घशाला आराम. विकेंडला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि सतत तेच ते खाऊन बोर झाले असाल तर ट्राय करा ही सोपी पौष्टिक अशी रेसिपी. हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला सतत गरमागरम काहीतरी खावेसे नाहीतर प्यावेसे वाटते. एकतर थंडीच्या दिवसात भूकही वाढलेली असल्याने नेहमीपेक्षा चार घास जास्तच खाल्ले जातात. गरम म्हटलं की चहा किंवा कॉफी घेतली जाते, पण त्यापेक्षा सूपचे वेगवेगळे प्रकार ट्राय केले तर शरीराला पोषणही मिळते आणि घशालाही आराम मिळतो. थंडीत अनेकांना सर्दी, खोकला किंवा घसादुखी अशा समस्या उद्भवतात. मंचाव सूपमध्ये आलं लसूण जास्त प्रमाणात असल्याने या समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच यामध्ये भाज्यांचे प्रमाण जास्त असल्याने लहान मुलं भाज्या खात नसतील तर या निमित्ताने मुलांच्या पोटात भाज्या जाण्यासही मदत होते. हॉटेलमध्ये गेल्यावर आपण हे एक सूप दीडशे ते दोनशे रुपयांना घेतो. यामध्ये कितपत फ्रेश गोष्टी वापरलेल्या असतात हेही आपल्याला माहीत नसते, पण घरीच हॉटेलसारखे सूप तयार केल्यास ते कमीत कमी खर्चात भरपूर तर होतेच, पण स्वच्छता आणि भाज्यांचे प्रमाण चांगले असल्याने आरोग्यासाठीही ते फायदेशीर ठरते. हे सूप प्यायल्यावर पोटात जास्त जागा नसल्याने भाताचा एखादा प्रकार केला तरी पुरे होतो. त्यामुळे विकेंडला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि सतत तेच ते खाऊन बोर झाले असेल तर तुम्ही हे सूप करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकता. त्याच्यासाठीच लागणारं साहित्य: मशरूम अर्धी वाटी, बेबीकॉर्न अर्धी वाटी, कोबी पाव वाटी, बीन्स पाव वाटी, मिरची एक सिंगलच घ्यायची आहे, मिरपूड पाव चमचा, सोया सॉस दोन चमचे, चिली सॉस दोन चमचे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, लिंबाचा रस एक चमचा, मीठ चवीपुरते, कॉर्नफ्लॉवर एक ते दोन चमचे, कांद्याची पात अर्धी वाटी, तेल दोन चमचे. आता कृती: कढईत तेल घेऊन त्यामध्ये आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. यामध्ये सगळ्या भाज्या घालून त्या किमान पाच मिनिटे परतून घ्यायच्या. यामध्ये पाणी घालून मग मिरपूड, soya sauce, chilli sauce घालायचा. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून ते या मिश्रणात घालायचे. सूप दाटसर होण्यासाठी त्याला चांगला उपयोग होतो. मीठ, लिंबाचा रस आणि मिरची घालायची. या मिश्रणाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग गरमागरम सूप प्यायला घ्यायचे. बाजारात मिळणाऱ्या नूडल्स तळून घ्या, या सूपमध्ये घालून खायला छान लागतात. आजचे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच मस्त छान सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.